चुप बैठो, रो नको तुम्हें कुछ नहीं होता तुम ना बाबा.
हॅलो.
कौन से टाइम
रुक जरा, पत्रकार आए नहीं, बात करता हूँ
आए थे 8, 8:30 बजे.
शाम में आए. मग त्या टायमिंगला एम रमेश सर म्हणले होते की ह्यांना सोडून द्या लेटर म्हणून, काही ह्यांच्यापाशी नाही आहे, पैसे घेऊन ये. नंतर मी घरी आलो, घरी येऊन 2 लाख रुपये घेतले, त्यांना दिले मी. असं चालू करा आणि चालू करायचे जे असले जर आम्हाला भेट घ्या, भेट घेतल्यानंतर तुम्ही बघायला चालू करा, तवर तुम्ही बघायला चालू करू नका.
काय कोणी घरी नाहीत, मी एकटी आहे. तर ते म्हणले तू एकटी असलं म्हणून काय झालं, तुझ्यापाशी नंबर नाही आहे का? मी म्हणलं तुम्ही
त्याच्यावर का बंदी आणत नाहीत? वाशी पोलीस स्टेशनच्या पलीकडच्या साईडला आमचीच सैलानी बाबाची दर्गा आहे, ठीक आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत वेगळे विषय दाखवतोय, गावखेड्यामध्ये काय घडतंय आणि नागरिकाच्या काय समस्या आहेत हे मी सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं वाशी तालुक्यातलं इंदापूर आणि बोरी. माझ्या पाठीमागे इंदापूरचा शिवार आहे आणि मी जे ठिकाणी उभा आहे ते बोरीचा शिवार आहे. आता या दोन्ही शिवाराच्या मध्य ठिकाणी एक इथं दर्गा आहे आणि त्या दर्ग्याचे जे पुजारी आहेत इथं त्या पुजाऱ्यांनी एक पोलिसाच्या विरोधात 22/12/2023 रोजी आत्मदहन, सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे आणि निवेदन पण दिलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन दिले आणि ह्या निवेदनाच्या अनुषंगाने मी आता त्यांची बातमी करणार आहे. मी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, नेमकं यांचं काय म्हणणं आहे आणि यांना काय त्रास होतो आहे आणि कशासाठी त्यांनी हे जे निवेदन दिले, त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांच्या तोंडून ऐकूया आपण नेमकं काय प्रकरण आहे. मी सतत गावखेड्यातले, ग्रामीण भागातले वेगवेगळे जे विषय आहेत ते विषय सतत दाखवतोय. अशाच अनुषंगानं मी आता या शिवारामध्ये पोहोचलो आहे. इथं माझ्या पाठीमागं दर्गा आहे आणि या दर्ग्याचे हे पुजारी आहेत. यांचं नाव आहे शाजरवली पाशा सय्यद. आता ह्यांनी एक निवेदन दिलं आहे. ह्यांचं Sheikh Farid Shakarganj education and welfare society, Indapur, taluka Vashi, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव असं त्यांचं एक लेटर पॅड आहे आणि त्याच्यावर त्यांनी तक्रार दिली आहे. नेमकं काय घडतं त्यांच्यासोबत, या कुटुंबासोबत काय त्रास होतो कुटुंबाला, आपण थेट जाणून घेऊया. पोलीस काय त्रास करतात असं काय त्यांचं एक वेगळ्या प्रकारे एक निवेदन आहे. नेमकं थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव काय तुमचं?
माझं शाजरवली पाशा सय्यद नाव आहे. मी नांदगावचं प्रॉपर आहे, बोरी शिवारामध्ये मी राहतो आहे.
गाव?
माझ्या शेतामध्ये वल्लोपाडलाची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये मी शेख फरीद शकरगंजचे एक छिल्ला आणि दर्गा बांधलेली आहे. तिथं भाविक भरपूर येतात दर्ग्यामध्ये. मग काही दिवसानंतर 3 महिन्याखाली माझ्यापाशी एक यम रमेश साहेबांनी एक धाड मारली होती. मग त्या धाडीमध्ये संपूर्ण झाल्यानंतर यम रमेश साहेब म्हणले की शाजरवल्ली सय्यदला एक लेटर देऊन सोडून द्या, असं त्यांचं म्हणणं झालं. नंतर मला इथून वाशी पोलीस चौकीला घेऊन गेले. वाशी पोलीस चौकीला गेल्यानंतर मग त्यांना मला सोडले. सोडल्यानंतर मला थोडे पैशाची तिथं मागणी केली. मागणी केल्यानंतर माझ्याकडून 2 लाख रुपये घेतले. घेतल्यानंतर मग ती
कोणी घेतले 2 लाख रुपये तुमच्याकडून?
घुले साहेबांना घेतले होते. 2 लाख रुपये घेतले. घेतल्या त्या टायमिंगला मायापाशी पैसे नव्हते. मी
मग हे निवेदनामध्ये तुम्ही लिहिलेलं नाही ना पैसे दिलेले?
लिहिलेले नाहीत आहे मी, पण त्यानंतर मी ती विषय सोडून दिलता. सोडून दिल्यानंतर मग 3 महिने मी मंदिरामध्ये एकही माणूस येऊ दिला नाही. मग माणसं काय माणसं येतात, दर्शनासाठी येतात. दर्शनाला आल्यानंतर मला पोलिसाचा बाजूनं लगेच फोन येतो, या पोलिसाची गाडी रातची येते. मी घरी नसतो इथं. मग कधीही शेतामध्ये ती गेल्यानंतर घरच्या माणसाला पोलीस येऊन त्रासदायक करतात, हप्ता मागतात, तुम्ही चालू करा नाहीतर आम्हाला पैसे द्या अशी मागणी करतात.
कोण म्हणते तसं तुम्हाला हप्ता कोण मागते?
वारे सर, राऊत सर, दसुलकर साहेब हे असे आम्हाला धमक्या देतात, हप्ता चालू करा नाहीतर तुम्ही
काय म्हणून धमकी देतात?
आणि लोक
आणीची माणसं आम्ही तुम्हाला पाठवू असं बोलतात.
मग आता हे निवेदन कोणाकोणाला दिलं तुम्ही? काय निवेदनावर काय मागणी तुमची नेमकी काय?
निवेदन 10-12 ठिकाणी दिलंय.
आम्ही 10-12 ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. फक्त आम्हाला पोलिसापासून जी त्रास आहे, वाशी पोलीस स्टेशन त्रास म्हणजे धमकी देतात.
कोणत्या पोलिसापासून त्रास होतोय? बरं, काय त्रास होतो नेमकं? काय करतात पोलीस?
27 गेल्या महिन्यामध्ये 27 तारखेला यादव साहेब आणि वारे साहेब दोघंजण आले होती. आम्ही कळंबमध्ये आमच्या पाहुण्याची मैत झाली होती म्हणून आम्ही मैतीला गेलेलो होता. मग त्या दिवशी आल्यानंतर आमच्या मालकींना त्यांना घाण शब्द वापरले की प्रायव्हेट नंबर भेटेल का
कोणी म्हणलं तसं? कुठं, कधी, कधीचा विषय आहे?
वारे साहेबांना, ही गेल्या महिन्यामध्ये 27 तारखेला. मग त्यानंतर मग मी डिसिशन घेतला की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी आत्मदहनचा इशारा केलेला आहे.
कोणी कोणी अर्ज दिला आहे?
ह्याच्यामध्ये आमच्या घरचे 5 जण आहेत.
कोण कोण आहेत?
अफसाना शाजिरवली सय्यद, जरीना पाशा सय्यद, पाशा अब्बास सय्यद, चांद परवीन बी शेख आणि आरजू शाजिरवली सय्यद.
बरं, आता काय मागणी आहे तुमची? काय तुम्हाला काय अपेक्षित आहे? काय वाटतंय तुम्हाला? काय करावं असं वाटतंय?
पोलिसांना त्रास नाही दिला पाहिजे. आता माणसं आता दर्शनाला येतात, माणसं आता तुळजापूरला जातात, येडशिवरीला जातात, कुठेही जातात, काय तिथं काय कोणी अडवीत नाही. मग इथं दर्ग्यामध्ये आल्यानंतरच मला अडचण येते. माणसं लगेच फोन करतात, आजूबाजूनं त्रासदायक होय, पण समोर कोण येत नाही.
इथं काय केलं जातं? तुम्हाला कशासाठी कारवाई केली होती तुमच्यावर? नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
मग त्या दिवशी इथं असं काय घडलेलं नव्हतं. माणसं भरपूर दर्शनाला आलेली होती. मग मी पुजारी आहे, माणूस आता नारळ फोडतो, खडीसाखर अंगारा मी देतो माणसांना. पण त्या दिवशी दुकानामध्ये काय त्यांना सापडलं होतं ती माझ्यावर विनाकारण त्यांना कारवाई केली.
दुकान कोणाचं होतं ते?
दुकान ते आमच्या दाजीचं आहे.
त्या दुकानात काय सापडलं मग?
दुकानामध्ये त्यांच्यामध्ये उडीद, ववा, काळं तीळ असं सापडलं होतं आणि शेड मारायचे 4 इस्कुरो होते, ती सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये टाकले आणि त्यांना बातमी विनाकारण व्हायरस केली की माझ्याकडून पैसे निघावा म्हणून. मग त्या टायमिंगला एम रमेश सर म्हणले होते की ह्यांना सोडून द्या लेटर म्हणून, काही ह्यांच्यापाशी नाही आहे. मग विनाकारण घुले साहेबांना ती प्रकरण वाढवलं आणि मला म्हणले तुला जर आत्ता जर पैसे जर नाही दिले तर मी तुझी बातमी लांबपर्यंत लांबीन आणि तुला 6 महिने तुझी जामीन होऊन देणार नाही, असे बोलले ते.
मग कसं केलं मग? पैसे कधी दिले म्हणता तुम्ही? कसे दिले?
मग पैसे त्या दिवशी काय केलं माहिती आहे का, आता घरी तर पैसे नव्हते. मी आमच्या अंबाजोगाईच्या मावसभावाला फोन लावला, मावसभावाला तिकडून बोलून घेतलं, मावसभाऊ आमच्या घरी आला. नंतर पोलीस चौकीतून मला घुले साहेब म्हणले की जा तू घरी येऊन जाऊन पैसे घेऊन ये. नंतर मी घरी आलो, घरी येऊन 2 लाख रुपये घेतले, त्यांना दिले मी. मग त्या दिवशीपासून मी 3 महिने गपचूप होतो. 3 महिने मला त्यांचा काही त्रास नव्हता. 3 महिन्यानंतर एकतर तू बघायला चालू कर आणि आम्हाला हप्ता दे.
कोण म्हणते तसं? किती हप्ता मागतात? कधी काय विषय एखादा सांगा ना, कधी घडला असं तुम्हाला?
हप्ता
कोण्या ठिकाणी म्हणलं? फोनवर म्हणले काय?
घरी फोनवर विषय झालेला नाही, जी काय आहे घरी येऊन झालेला आहे.
कोण आलं होतं घरी? किती वाजता, कोणत्या दिवशी?
घरी वारे साहेब घरी आलते 27 तारखेला.
मग 27 संध्याकाळी 8 वाजता आलेले होते.
किती वाजता आले होते? कोण कोण आले होते?
वारेसाहेब आणि यादव साहेब आले होते.
बरं, काय म्हणले, कसं आले ते? मोटरसायकलवर आले ते गाडी घेऊन आले?
त्यांना गाडी आणली होती. आमची मालकीनला माहीत आहे, मालकीन घरी होती एकटी, मी मैतीमध्ये गेलेलो होतो.
मग पैसे मागितले तुम्हाला कसं कळलं?
आमची मालकीन मला म्हणली आणि वारेसाहेब बी मला बोलले, मोबाईलवर बोलले आमच्या बायकोच्या की आम्हाला असं असं चालू करा आणि चालू करायचे जे असली जर आम्हाला भेट घ्या, भेट घेतल्यानंतर तुम्ही बघायला चालू करा, तवर तुम्ही बघायला चालू करू नका, असं त्यांचं म्हणणं होतं.
कुठं बोलले ते? काय म्हणून? अच्छा, काय घडलं होतं त्या दिवशी? तुम्ही इथं होते अलीकडे इकडं, काय झालं? काय नाव तुमचं?
अफसाना शाजरवली सय्यद.
बरं, काय झालं होतं नेमकं?
अहो ते 8, 8:30 वाजता घरी आलते सर. ते मी आतमध्ये गेले तर माझ्या मागं आले. मी म्हणलं ते काय कोणी घरी नाहीत, मी एकटी आहे. तर ते म्हणले तू एकटी असलं म्हणून काय झालं, तुझ्यापाशी नंबर नाही आहे का? मी म्हणलं तुम्ही व्यवस्थित बोला मला. ते म्हणले नाही व्यवस्थित काय, तुझ्या नवऱ्याला फोन लाव, त्या महाराजाला फोन लाव. मी म्हणलं ते आमच्यासोबत असं जमत नाही घरामध्ये यायचं. ते म्हणले तुला मी एकच विचारलं ना तेच कर तू. आणखी कोणी नव्हतं सर.
त्यांच्यासोबत लेडीज वगैरे कोणी होती का?
आणि मी त्याला 3 वेळेस म्हणलं तुम्ही बाहेर उभा राहून बोला, तरी ते ऐकलं नाही त्यांनी. परत मी रडायला लागल्यावर मला म्हणला काय जे काय करायचं ते मी करन. हां, मी म्हणलं आमच्या घरात असं चालत नाही, तुम्ही घरामध्ये कशाला येता? ते म्हणले घरामध्ये नाही, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मग काय बोलायचं आहे आता, माणसं नसल्यानंतर काय बोलणार ते मला?
तुम्हाला काय म्हणले ते?
ते म्हणत होते तुझा पर्सनल नंबर दे मला.
तुमचा?
हां, माझा नंबर मागत होते. आणि ते ह्यांना काय शिव्या देत शिव्यागाळ करत होते. मी एवढं काय ऐकलं ना. मी किचनमध्ये गेले तर तिथपर्यंत आले ते माझ्या मागं. हां, परत मी त्यांना म्हणलं की ते येणार आहेत अर्ध्या तासात, तुम्ही त्यांच्यासोबत बोला, माझ्यासोबत काय बोलला का.
मग कसं केलं मग तुम्ही? मग
मग आमचे गडी आमचा भाचा आले म्हणून ते बाहेर निघाले.
अच्छा, काय तुम्ही पण होते अर्जामध्ये नाव आहे तुमचं पण?
हा सर, मी शन्नो शेख आहे. आमचे वैयक्तिक नवरा बायकोची भांडणं असल्यामुळं मी माझ्या भावापाशीच असते. कधी पुण्याला जाणं येणं असतं माझं. माझं काय म्हणणं आहे सर, मधी पण त्याच्यावर कारवाई झालेली होती. ठीक आहे, माझ्या भावापाशी त्यांना काय सापडलं? काहीच नाही आहे सर. माझ्या भावापाशी फक्त पेन आणि कोरा कागद होता सर. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या भावापाशी काहीच नव्हतं. परंतु त्यांनी त्या साईडला दुकान आहे सर. मग माझं ऐका, इथं देवाला दर्शनासाठी लोक येतात, ठीक आहे, गाड्या हे ते नवीन आल्यावर पुंजायला वगैरे इथं लोक येतात. आमच्यापाशी काय हळद भेटली, कुंकू भेटलं, काय माझ्या भावापाशी बाहुल्या भेटल्या, होम भेटलं, काय भेटलं, काय कायच नाही आहे सर. ठीक आहे, 4-5 बाहुल्या भेटल्या त्यांना दुकानात, दुसरं काय सामान भेटलं व्यतिरिक्त.
कशाचे भावले होते ते? काय होतं?
ऐका ना सर, गाड्या इथं येतात, नवीन गाड्या आल्यानंतर पुंजण्यासाठी लागतात. मग पुंजायला गाडी पुंजायला आल्यानंतर लोक दुकानातून विकत आणतात बाहुल्या वगैरे. त्या गाडीला नजर लागू नाही म्हणून बाहुल्या लावतात. आता नवीन घरं असतात सर, त्याला बाहुल्या नसतात. गाड्या बांधल्या त्याला बाहुल्या नसतात. खुल्याम टोल नाक्यावर ह्याच्यावर त्या रोडला बाहुल्या ती विकत, त्याच्यावर का बंदी आणत नाहीत?
वाशी पोलीस स्टेशनच्या पलीकडच्या साईडला आमचीच सैलानी बाबाची दर्गा आहे, ठीक आहे. त्या दर्ग्यामध्ये बी माणसं अंगात आणतात, लिंब नारळ कापतात, तिथं काय काय करतात. मग त्याच्यावर का ॲक्शन घेत नाहीत वाशी पोलीस स्टेशन? ते आम्हाला अनिश्चित धमकी देतात. कोण? वाशी पोलीस स्टेशनवाले. परवा मी पण वाशी पोलीस स्टेशनला अर्ज घेऊन गेलते. खूप विचित्र विचित्र सर बोलले. मी त्यांना म्हणले बी, सर तुम्हाला भेटायला नाही यायचं कारणच हे, पोलिस आम्हाला त्रास देतात, तुम्ही आमच्यासमोर विचारा, तू आम्हाला आदेश करती का बाहेर निघ. म्हणलं सर अर्जामध्ये माझं नाव आहे, मी का बाहेर निघू? मी सोशल वर्कमध्ये काम करते, मला बी थोडंफार कानून कायद्यामधलं माहिती आहे, मी कशाला त्यांना आदेश करू? जे आम्हाला त्रास होतोय आमचं काम आहे ना त्यांना समजून सांगणं. ती ठीक आहे, रमेश सर त्यांना म्हणले होते, त्यांना नोटीस देऊन सोडून द्या. त्याच्यानंतर घुल्यानं मला इतका बोलला, तिथं गेल्यानंतर मी घुले सरांना बोलले, सर तुम्ही आधार कार्ड घेऊन या म्हटले, भावाला तुमच्या सोडून देता. मग त्याच्यानंतर तुम्ही पैशाची मागणी करायला लागलात, 5 लाखाहून 2 लाखावर आलात, ठीक आहे, आम्ही ती विषय सोडून पण दिला. मला म्हणले ह्या बाईला घराबाहेर काढा, ह्या पोलीस स्टेशनच्या बाहेर काढा, नाहीतर 6 महिन्याची ह्याला जामीन पण होऊन देणार नाही, अशा प्रकरणात गुंतवू. वरून ह्यांना धमक्या काय देतात, तुझ्या घरात आणून काही टाकन. हे काय आहे सर? म्हणजे नेमकं ह्यांना काय जगून द्यायचं आहे का मरून द्यायचं आहे? माझ्या भावाला शेत जमीन भरपूर आहे,
कारवाई काय झाली होती, काय गुन्हा काय दाखल झाला होता,
गुन्हा दाखल झालेला आहे, ते तर विषय आम्ही सोडलेला आहे सर.
काय झालंय पण काय कशा काय केला होता गुन्हा, काय म्हणून
3 केलेलं आहे फक्त. त्यांना काय केलेलं माहिती आहे का, ते करणी टोटगा जादू टोना काय असं
3 ऑब्लिक.
जादूटोना विरोधी कायद्याविरोधात?
त्यांना असं विनाकारण त्यांना दाखल केलेलं आहे. ती काय मी इथं करीत नाही सर. अगर ती जर करीत जर असते तर शेजारी पाजारी माझ्या विरोधात गेले असते. तसं काय इथं तर घडतच नाही.
बरं, काय तुमची मागणी काय आता काय मागणी आहे तुमची?
बरं ठीक आहे सर, आमचं म्हणणं काय ऐका सर, आमच्या विरोधात कोणी तक्रार केली का तुम्हाला? त्यांचा आमचा तुम्ही समक्ष तुम्ही काय असेल ते तपास करा ना. ठीक आहे, बरं ते तर विषय गेला, काय असेल आम्ही कोर्टात बघू सर, ठीक आहे. त्याच्यानंतर हप्ते मागणं चालू कर म्हणणं, बरं माझ्या भावाने आता दर्शन खाली यायचंच नाही का? लोक यायला तिथं रजिस्ट्रेशन नंबर आहे सर, ते पण बघितलं नाही त्यांनी. माझा आहे का दर्ग्यात जायचं नाही का, दर्शन करायचं ना? आमच्या शेतात दर्गा आहे, तुम्ही सांगा जायशी मनाई हुकूम द्या म्हणावा पोलीस स्टेशनवाल्यांना, किंवा दर्गा आणून पाडा म्हणावा, तसं आदेश द्या त्यांना. आम्ही दर्गा पाडू, मग तुम्ही पाडा, आम्ही पण पाडणार नाहीत. आमचे देवस्थान आहेत, आमचे एक तिथं लोक येतात दर्शनासाठी, कुठं दर्शनाला लोक जात नाहीत.
आमचं कुळदेव आहे ते, आम्ही कुळदेव कसं करणार?
आमचं कुळदेव आहे सर, कुळदेवाला सोडावं आम्ही? कोण नाही देवाचं दर्शन करत मला तुम्ही सांगा.
पोलिसापासून काय त्रास होतोय आणि काय तुम्ही आता जे निवेदन दिलंय ते काय निवेदन दिलंय आणि त्याच्यावर काय ठाम आहेत का तुम्ही आज?
हां सर, माझं ऐकून घ्या. माझं काय म्हणणं आहे, पोलिसापासून रात्री आमचं म्हणणं नाही पोलिसांनी तपासायला येऊ द्या, तपास करायला येऊ द्या, जाऊ द्या, त्यांचं काम काय आहे, वरतून डायरेक्ट येणे, दर्गापाशी काय आहे का ते बघणे आणि तिथूनच जाणे. आमचे बायका लेकरं घरी असतात, रात्री यायचं त्यांचा काय रूल नाही. हां, लेडीज येऊ द्या,
लेडीज नसतात का सोबत त्यांच्या?
लेडीज नाही आतापर्यंत जेवढ्या वेळेस आले, आतापर्यंत जेवढ्या वेळेस आले ना लेडीज एकही नाही, एकही लेडीज येत नाही, काय नाही.
नाही सर, लेडीज येऊ द्या एकही वेळेस लेडीज.
आता मी घरी नसतोय कधी, माझं नांदगाव शिवारामध्ये बी जमीन आहे, बोरी शिवारामध्ये बी जमीन आहे, इंदापूर शिवारामध्ये बी जमीन आहे. अगर समजा मी घरामध्ये एकटा आहे, बाहेर जर गेलो तर घरी इथं कोणीच नसते ना सर.
हां, माझ्या आईला 2 वेळेस झटका आला सर.
सर माझ्या झटका आलाय. जर माझ्या आईवडिलाला जर काय झालं सर तर आम्ही ह्यांना खरंच सोडणार नाही. मग माझा ऐका, ह्यांना जर काय होत असेल तर त्याच्या आधी आम्हीच आत्मदहन करताव ना. कमीत कमी आमच्यावर जे अन्याय व्हायला लागलाय दुसऱ्या गरिबांवर होऊ नाही.
किती तारीख दिली तुम्ही?
आम्ही 22 तारीख दिलेली सर.
22 तारीख दिलेली सर.
2-3 दिवस आहेत फक्त अजून.
हो, 3 दिवस आहेत.
तुम्हाला कोणी चौकशी वगैरे अर्जाची झाली कधी?
आणि
काय कोणी
कोणी नाही सर,
सर एक कॉल आलेला होता उस्मानाबादहून, आमच्याकडे अर्ज आलायत म्हणले, मी ठीक आहे तुम्हाला कॉल करते. एवढा फोन आलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणाचा फोन नाही काय नाही. वाशी पोलीस स्टेशनला आम्ही गेलात तर
तुमच्या निवेदनावर ठाम आहेत का तुम्ही?
आम्ही ठाम आहेत.
आम्ही आमच्या निवेदनावर ठाम आहे.
काय करणार तुम्ही?
आत्महत्या करणार आहे आम्ही.
आम्ही आमची आत्महत्या करणार. आम्ही सर गाडी खाली जीव देऊ किंवा सर आम्ही पेट्रोल ओतून जाळून घेऊ. SP office समोर जाऊन आम्ही काय, मी काय म्हणते, आम्हाला जर तिथवर जाऊन दिलं नाही आम्ही कुठं पण काय पण करू शकतो, कुठं पण. कारण आम्ही इतकं वैतागलात ना सर, आमच्या कुटुंब जाईन पण गरिबांवर दुसरे अन्याय तर होणार नाही ना सर. होईन का अन्याय अशा गरिबावर? त्यांच्या मुंडे
कुठं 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 दिलं निवेदन?
आम्ही 10-12 ठिकाणी दिलेलं आहे सर. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, IG साहेबाला दिलेला आहे, कलेक्टर साहेबाला दिलेला आहे, वाशी पोलीस स्टेशनला दिले, उस्मानाबादला दिलेलं आहे, औरंगाबादला दिलेलं आहे, भूमला दिलेलं आहे, चौकट निवेदन दिल्यात.
अच्छा, मग आता काय वाटतं तुम्हाला?
SP साहेबाची आमची भेट नाही झाली सर, नाहीतर SP साहेबाचं मी खूप नाव ऐकून आहे. SP साहेब मदत करतील, नाही जर केलं तर आम्ही आमचे ठामपणे आमच्या निर्णयावर आहेत
बघा, वाशी तालुक्यातल्या या शिवारामध्ये इथं दर्गा आहे आणि दर्ग्याच्या पुजाऱ्यासोबत काय घडलं, त्यांच्या कुटुंबाची काय व्यथा आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यांनी एक निवेदन दिले आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं फक्त मी बातमी केलेली आहे. नेमकं या कुटुंबासोबत कसा त्रास केला जातो, कसा काय घडतं आणि पोलीस काय त्रास करतात हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. निवेदन काय दिलं आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांच्यासोबत घडलं आहे काय आणि आता व्हायला काय पाहिजे, मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला आहे, काही प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. आणखी काय बोलायचं म्हणतात, काय सांगाल?
सर. वाऱ्यावर रीतसर कारवाई करावा. जे आम्हाला दसुलकर साहेब आहेत ती आम्हाला हे जे धमक्या देतात अनिसची, तर बाबा आमचं इथं काय दिसलं ती त्यांनी आम्हाला सांगावा. SP साहेबाच्या समोर त्यांनी येऊन सांगावा की खरंच आमची चुकी झाली. आमचं हे हेतू नाही आहे सर की त्यांच्यावर त्यांना सस्पेंड करावा, त्यांना असं करावा. सर आमचं तसं अजिबात म्हणणं नाही, पण जी गरिबावर अन्याय तुम्ही करता का पैशासाठी? संसार सगळ्याला आहे सर, मग एखाद्यापाशी नसते, एखाद्या मरतींना कष्ट करताय. माझा भाऊ दुधाच्या पगारीसुद्धा ह्या पोलिसांना पुरल्या नाहीत, दुधाच्या माझ्या भावाच्या पगारीसुद्धा घेऊन गेल्या त्या पोलिस. पण का प्रत्येक गोष्टीत पुरावे लागतात आम्हाला? गरीब आहेत सर, आम्ही कष्ट करून खाणार आहेत. माझा एका भावावर आमचं अख्खं कुटुंब चालतं. जर माझ्या भावाला जर काय झालं, रानात राहतात, धमक्या देतात, तुमच्या घरामध्ये आम्ही काय बी टाकू, हे बोलायची भाषा आहे पोलिसांची?
कोण म्हणतात?
पोलिस म्हणतात तुम्ही जर पैसे नाही दिले तर उद्या चलून तुमच्या घरात जर काय टाकलं तर 6 महिन्याची जामीन सुद्धा होऊन देणार नाहीत.
इथं येऊन वारे साहेब, वारे साहेब.
तुमच्यापाशी एक लोक इथं येत नाही. आम्ही शेतात राहतो सर, लोक लांबून लांबून दर्शनासाठी येतात. आता हो काय चिपळूणचे भाऊ आलेले आहेत आमचे, तुम्ही बघा ती दर्शनाला आलेले आहेत इथं लोक, त्यांना बी दर्शनाला आले तरी पोलीस धमक्या देतात, तुम्ही का आलात, तो निघा इथून, उठा. म्हणजे दर्ग्यासमोर बी माणसाने यायचं नाही का? तसं त्यांनी लेटर द्यावा आम्हाला, दर्ग्यासमोर येऊ नाही तुम्ही, तिथून 2 पोलिस पाठवावा, खाली लोकांना येऊनच देऊ नाही दर्शनाकडे. आमच्या दर्ग्यात लोक आल्यानंतर त्या लोकांना असं दमदाटी केल्यावर आम्हाला वाईट वाटतं हो. वाईट वाईट वाटतं सर. कुठं अंगात येत नाही का? चौकडची बंदी आणत नाहीत इथं का? आमच्या अंगात येतं का? माझ्या भावाच्या अंगात बिंगात येत नाही सर. आम्ही काय होम बीम पिटवीत नाहीत, आम्ही 2 नंबर धंदे काय करतच नाही, त्यातलं आम्हाला कळतंय, ती कळत आहे. आम्ही येडेश्वरीला जातो, तुळजापूरला जातो, जिथं नाही तिथं जातो आम्ही दर्शनाला, आम्ही मानताव. मग मानताव ह्याचा अर्थ असं नाही तुम्ही लोक मानणारी येतात, आम्ही काय जबरदस्ती वडून आणताव. मग मला काय म्हणायचंय, ही अशा गोष्टी त्यांनी नाही करायला पाहिजे. पैसे काढण्यासाठी काय माझ्या भावापाशी सगळे बाप कमाई आप कमाई माझ्या भावाची काय नाही. पोलिसांनी अख्खी इन्क्वायरी करावा. आप कमाई माझ्या भावाची काही नाही, सगळी बाप कमाई आहे. माझ्या बापानी दगडं फोडून पैसा कमी होऊन शेती घेतलेली आहेत. माझा बाप दगड फोडत होता, त्याला उठता बसता येत नाही, तरी माझा भाऊ बाप आणखीन शेतात काम करतोय. असा जर पैसा भेटला असता तर माझा बाप काम केलं असतं का शेतामध्ये? माझा भाऊ दर्शनातून उठलं की रोज शेण काढाय असतंय का? त्यांनी ती शेण काढलं असतं का त्यांनी?
बघा, हे जे कुटुंब आहे या कुटुंबानं निवेदन दिलं होतं, यांना काय त्रास होतो आहे, अक्षरशः बोलत असताना रागसुद्धा अनावर होत होता आणि अश्रू पण अनावर होत होते. कुटुंबासोबत नेमकं पोलीस काय करतात याबाबत या कुटुंबानं वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने मी बातमी दाखवली आहे, सगळ्याची प्रतिक्रिया दाखवलेली आहे.
त्या दिवशी SP साहेबांनी माझ्या घरामध्ये
आता या निवेदनावर 22 तारखेला हे जे कुटुंब आहे, 3 दिवस फक्त बाकी आहेत, आज 19 तारीख आहे, 22 तारखेला हे जे कुटुंब आहे यांना जर न्याय नाही मिळाला तर हे आत्मदहन करणार आहेत, असा आत्मदहनाचा त्यांनी इशारा निवेदन देऊन केलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन दिले, त्यांनी सांगितले आपल्याला. तर नेमका अधिकारी याच्यावर काय कारवाई करतात हे पाहणं गरजेचं आहे.
नको तुम्ही बा.
असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, इंदापूर, बोरी, वाशी.